रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची खबर आहे, त्यामुळे अर्जंट हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. महाराष्ट्रातून असे दोन उमेदवार आहेत ज्यांच्या नावाची चर्चा ही प्रधानमंत्री पदासाठी होत आहे. म्हणजे मित्रांनो, महाराष्ट्रातील असं नाव sharad pawar यांचं नाव नाही हे लक्षात घ्या. sharad pawar प्रधानमंत्री बनणार नाहीत. sharad pawar सोडून असे दोन नाव आहेत महाराष्ट्रामधून ज्यांच्या नावाची चर्चा प्रधानमंत्री पदासाठी होत आहे मित्रांनो, आणि ही अत्यंत महत्त्वाची अशी खबर आहे. मित्रांनो, आतापर्यंत महाराष्ट्रातील एकही व्यक्ती प्रधानमंत्री बनला नाही. sharad pawar यांच्या नावाची अनेकदा चर्चा झाली. ज्यावेळेस पी व्ही नरसिंहराव प्रधानमंत्री झाले त्यावेळेस sharad pawar यांना चान्स होता, त्याची कहाणी वेगळी आहे, ते का बनले नाहीत. परंतु मित्रांनो, आता अशी एक संधी निर्माण झालेली आहे की महाराष्ट्रातील व्यक्ती शंभर टक्के प्रधानमंत्री बनणार आहे. मित्रांनो, निवडणुका संपल्या आणि अत्यंत महत्त्वाची अशी ही बातमी आहे, कारण सध्या ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीला दोनशेपेक्षा जास्त जागा भेटणार नाहीत. आणि मित्रांनो, विरोधी पक्ष मिळून आता हे कंबाईन सरकार बनवणार आहेत, इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे हे जवळपास निश्चित झालेलं आहे. परंतु भारतीय जनता पार्टीने जर यामध्ये काही जर दखलंदाजी केली, काही खासदार जर सेटिंग केले, आता कोणत्या पद्धतीची सेटिंग असते तुम्हाला सर्वांना माहीत आहे, तसं जर नाही झालं तर इंडिया आघाडीचं शंभर टक्के सरकार बनणार आहे आणि त्यामध्ये प्रधानमंत्री म्हणून महाराष्ट्रातील दोन चेहरे आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झाल्या, महाराष्ट्रामध्ये पंचवीस ते तीस खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून येणार आहेत, vanchit bahujan आघाडीचे एक ते दोन खासदार निवडून येणार आहेत, अशी परिस्थिती आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये महाराष्ट्रामध्ये अजित पवार यांना वॉशआउट करण्याचा पुरेपूर प्रयत्न सुरू आहे. अजित पवार गटाचं मतदान भारतीय जनता पार्टीला झालं नाही आणि भारतीय जनता पार्टीचं मतदान अजित पवारांना झालं नाही. म्हणजे मित्रांनो, आता अजित पवार यांची भारतीय जनता पार्टीला अडचण वाटत आहे. गरज सरो आणि वैद्य मरो अशी भारतीय जनता पार्टीची भूमिका आपल्या सर्वांना माहीत आहे. आता अजित पवार यांना भारतीय जनता पार्टीने कशासाठी जवळ घेतलं होतं त्याचा कसलाही उद्देश सफल न झाल्यामुळे आता अजित पवार यांची बदनामी करण्याचा डाव भारतीय जनता पार्टी आखत आहे का, हा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण होत आहे. आणि याच्या मागं दोन कारणं आहेत. एक, त्या कोणत्या दमानिया मॅडम आहेत, त्यांना आता अजित पवार यांच्या पाठीमागं लावलेलं आहे. जी भारतीय जनता पार्टी पन्नास पन्नास खोके देऊन एक एक आमदार विकत घेते, हे स्टेटमेंट मित्रांनो माजी गृहमंत्र्याचं आहे आणि त्या भारतीय जनता पार्टीवर अंजली दमानिया एक शब्दही बोलत नाही, परंतु अजित पवार यांच्यावर बोलते. म्हणजे भ्रष्टाचारामध्ये सुद्धा भेदभाव असे दमानियासारखे लोक करतात. त्याचबरोबर मित्रांनो, मेधा कुलकर्णी यांनी मिटकरी यांच्या विरोधामध्ये घेतलेली जी भूमिका आहे यावरून आता असं कळतं की अजित पवार गटाची आता बदनामी करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करणार आहे आणि त्यामध्ये आता डायरेक्ट अजित पवार यांना तोडता तर येणार नाही, परंतु ती तोडण्याची कारणे निर्माण करण्यात येत आहेत. येणाऱ्या विधानसभेला अजित पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत नसणार आहेत हे लक्षात घ्या. भारतीय जनता पार्टीच्या या राजकारणाच्या विरोधामध्ये देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे वातावरण सुरू आहे आणि या वातावरणाची सुरुवात महाराष्ट्रामधून झाली, संविधान सभेमधून झाली. येथील जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि याचा वनवास संपूर्ण देशभर पसरला. उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूने वातावरण होतं, परंतु तिथंसुद्धा वातावरण फिरलं. बिहारमध्ये वातावरण फिरलं, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात सर्व राज्यामध्ये थोडंफार प्रमाणात वातावरण फिरलं आणि याचा खूप मोठा फटका भारतीय जनता पार्टीला बसताना दिसत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मित्रांनो आता इंडिया आघाडीला खात्री झालेली आहे की आता आपण सरकार बनवू शकतो आणि या सरकारमध्ये आता प्रधानमंत्री म्हणून महाराष्ट्रातून दोन नावांची जोरदार चर्चा सुरू आहे. मित्रांनो, पहिलं नाव आहे जे महाराष्ट्रामधील आहेत पण नाहीत, ते म्हणजे मल्लिकार्जुन खरगे यांचं. आणि मित्रांनो, जर मल्लिकार्जुन खरगे जर प्रधानमंत्री झाले तर या देशातील पहिला दलित प्रधानमंत्री होईल आणि ही सर्व भारतीयांसाठी एक गौरवाची बाब असेल. परंतु मित्रांनो, हे पाहणं गरजेचं आहे की खरंच मल्लिकार्जुन खरगे यांना प्रधानमंत्री बनवतील का? मल्लिकार्जुन खरगे हे एक सर्वसमावेशक चेहरा आहेत. कोणत्याही पक्षाला ते नाराज करणार नाहीत किंवा सर्व पक्षांना सोबत घेऊन चालण्याची मनोवृत्ती त्यांची आहे. तितकी क्षमता, ती कॅपॅसिटी, ती सहन करण्याची शक्ती त्यांच्याकडे आहे. आणि त्याच मल्लिकार्जुन खरगेनंतर मित्रांनो दुसरं नाव चर्चात आहे ते म्हणजे uddhav thackeray यांचं. uddhav thackeray महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर uddhav thackeray यांनी काही विशेष अशी कामगिरी केली असं मला म्हणायचं नाही किंवा या निवडणुकीमध्ये uddhav thackeray यांचा खूप मोठा रोल होता असंही नाही, परंतु uddhav thackeray यांना जी सहानुभूती भेटलेली आहे आणि मुख्यमंत्री पदामध्ये त्यांची जी संयमी हा शांत स्वभाव जो समोर आला, आपले जे मित्र पक्ष आहेत त्यांना सोबत घेऊन त्यांच्यासोबत तडजोड म्हणजे तडजोडीचं जे राजकारण आहे त्या राजकारणामध्ये uddhav thackeray एकदम फिट बसतात. आणि ज्यावेळेस आपल्याला अनेक पक्ष एकत्र करायचे असतात त्यावेळेस या तडजोडीमध्ये कोण फिट बसतं हे महत्त्वाचं आहे, सर्वांना सांभाळून घेणारा कोण आहे हे महत्त्वाचं असतं. आणि या दोनही चौकटीमध्ये हे दोनही नेते बसतात. मित्रांनो, खरं तर प्रधानमंत्री पदासाठी राहुल गांधी योग्य व्यक्ती आहेत, परंतु मला असं वाटत नाही की राहुल गांधी प्रधानमंत्री बनतील किंवा स्वतःहून ते इच्छुक राहतील असं मला अजिबात वाटत नाही. राहुल गांधी यामुळे परफेक्ट आहेत.
कारण त्यांचा भरपूर अभ्यास आहे प्रशासनाचा. प्रशासनाचा प्रत्यक्ष जरी अभ्यास नसला तरी इनडायरेक्ट त्यांचा भरपूर अभ्यास आहे. इंटरनॅशनल पॉलिटिक्सचा त्यांचा अभ्यास आहे आणि त्या या अनुषंगाने त्यांना जो वारसा आहे, जो संपन्न वारसा आहे, त्याचा फायदा भारताला भारतामध्ये आणि विदेशामध्ये सुद्धा होऊ शकतो. परंतु मित्रांनो, हे राजकारण आहे. राजकारणामध्ये आपल्याला सर्वांना सोबत घेऊन जर जायचं म्हटलं तर त्या अनुषंगाने मित्रांनो महाराष्ट्रातून हे दोन नावं आहेत. आणि मित्रांनो, दोघांपैकी कोणीही जरी प्रधानमंत्री झाला, आपले त्यांच्यासोबत काही वैचारिक मतभेद जरी असले तरी एक महाराष्ट्रीयन म्हणून आपण त्यांचं नक्कीच स्वागत केलं पाहिजे. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.